मांजरी बुद्रुक महादेवनगर शेखर ज तुपे मार्ग या परिसरातील नागरिकांच्या दीर्घकालीन ड्रेनेज समस्येवर अखेर तोडगा निघाला आहे. मागील आठवड्यात स्थानिक नागरिकांनी थेट संपर्क साधून आपली अडचण नगरसेवक माननीय अमरदाद घुले यांच्यापर्यंत पोहोचवली होती. त्यावेळी त्यांनी प्रत्यक्ष पाहणी करून नागरिकांना आश्वासन दिले होते की लवकरच ड्रेनेज लाईनचे काम सुरू होईल आणि आज त्या आश्वासनाची पूर्तता करत या कामाला प्रत्यक्षात सुरुवात झाली आहे. स्थानिकांच्या सहकार्यानं हे काम जलद गतीनं पूर्ण व्हावे यासाठी प्रशासन सज्ज आहे. सध्या काम प्रगतीपथावर असून नागरिकांनीही या निर्णयाचे स्वागत केले आहे. नागरिकांच्या सोयीसाठी आणि परिसराच्या स्वच्छतेसाठी सुरू झालेले हे काम लवकर पूर्ण होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. आपलाच माननीय अमरदाद घुले, चौतीस गाव, महाराष्ट्र शासन नियुक्त नगरसेवक, शिवसेना उपजिल्हाप्रमुख पुणे, संस्थापक अध्यक्ष, help social foundation. Maharashtra police news चोवीससाठी धनंजय काळे, पुणे जिल्हा प्रतिनिधी.
तिकडनं इथपर्यंत आलं नाही वाटतं. आता एवढं इकडनं तिकडं चालवलं, इकडून तिकडं चालवलं. त्याला जोडलं का इथं जोडलं? त्यांचं चाललं होतं इथं जोडायचं, मग काय झालं?
त्याला सांगितलं सर.